Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर विधानसभेचे आमदार संजय केळकर यांचा खोपट येथील भाजप कार्यालयामध्ये जो आहे तो जनसंवाद या ठिकाणी पार पडताना पाहायला मिळतो. आपण जर पाहिलं तर ठाणेकर नागरिक जे आहेत ते मोठ्या संख्येने आपल्या समस्या या जनता संवादामध्ये आपल्याला मांडताना पाहायला मिळतात आणि संपूर्ण दृश्य आपण ठाणेच्या माध्यमातून जे आहे ते लाईव्ह पाहतोय. आपण जर पाहिलं तर गेले दोन महिन्यांपासून आमदार संजय केळकर असतील, आमदार निरंजन डावखरे असतील, जिल्हाध्यक्ष संजय वाघुले असतील यांच्या पुढाकाराने हा जनता संवाद जो आहे तो खोपट कार्यालयामध्ये जो आहे तो आयोजित केला जातो आणि मोठ्या संख्येने सर्व ठाणेकर नागरिक आपल्या समस्या ज्या आहेत ते या ठिकाणी या जनता संवादामध्ये मांडताना पाहायला मिळतात. तात्काळ या समस्येचं निराकरण जे आहे ते या जनता संवादामध्ये आमदार संजय केळकर यांच्याकडून जे आहे ते होताना पाहायला मिळतं आणि ही संपूर्ण दृश्य आपण पाहतोय. आपण जर बघत असाल तर सामान्य नागरिक मोठ्या संख्येने या जनता संवादामध्ये जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात आणि तात्काळ या जनता संवादामध्ये नागरिकांचे प्रश्न जे आहेत ते मार्गी लावण्याचं काम आमदार संजय केळकर असतील, आमदार निरंजन डावखरे असतील, जिल्हाध्यक्ष संजय वाघुले असतील यांच्या माध्यमातून जे आहे ते केलं जातं. मोठ्या संख्येने गरजू महिला असतील, नागरिक असतील ते देखील या जनता संवादामध्ये आपले प्रश्न जे आहेत ते या ठिकाणी आमदार संजय केळकर यांच्या समोर मांडताना आपल्याला पाहायला मिळतात आणि तात्काळ अधिकारी असतील, पोलीस प्रशासन असेल यांना आदेश जे आहेत ते आमदार संजय केळकर यांच्याकडून दिले जातात आणि त्यांचा सामान्य नागरिकांचे प्रश्न जे आहेत ते या ठिकाणी मार्गी लावण्याचं काम आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने या ठिकाणी केलं जातं आणि ही संपूर्ण दृश्य आपण ठाण्याच्या माध्यमातून जे आहे ती लाईव्ह पाहत आहोत.
आणि आणि मी जेव्हा म्हणजे ही दरवाजा साफ करत होते तर त्यांनी काय केलं, माझ्यावरती पूर्ण ब्लॉक करतो, महिलेला आरोप लावून ठेवलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांना काय वाटतं, ही इज्जतसाठी आम्हाला धोका बसणार असा त्यांनी प्रकरण केलं. त्यांची कारवाई त्यांनी त्यांनी मी आता सांगायला त्यांना देत नाही.
आपण जर पाहिलं तर ठाणे शहरातील विविध भागातून ठाणेकर नागरिक जे आहेत ते आपले प्रश्न या ठिकाणी या जनता दरबारामध्ये आपल्याला घेऊन येताना पाहायला मिळतात आणि या प्रश्न तात्काळ मार्गी लावण्याचं काम आमदार संजय केळकर यांच्या माध्यमातून जे आहे ते होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
आपले जनसेवक केळकर साहेब यांच्या आभार धन्यवाद व्यक्त करणार की जनता दरबार ठेवून जनता समस्या ते जाणून घेतात आणि समस्या ते सगळं म्हणजे सॉल्व्ह होईपर्यंत गप बसत नाही. त्यांचा एक खासियत आहे. आज असा विषय होता आमचं, प्रभाग क्रमांक सोळा वागले इस्टेट ठाणे या ठिकाणी याला सेव्हन्टी एटपासून तबेलेवाले आहेत, ते राहतात ते आणि ते साफसफाईने काम करतात, त्यांच्याकडे म्हैस आहे, सर्व गोष्टी ते चांगलेपणा करतात. पण ते टीएमसीवाले जेव्हा येतात हा पावसाळा सीझन टेंडर निघतात, ते साफ गटर साफ करत नाही ते लोक. आणि ते त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही काय ते पावती फाडा, बिल द्या. काल अख्खी टीम आलेली, प्रभाग समितीचे मॅडम आहे ते सातपुटे मॅडम, ते आलेतले, काहीतरी जनावरची टीम आलेली. त्यांचं म्हणणं काय, तुम्ही फाईन भरा. फाईन त्यांचं म्हणणं काय होतं, तुम्ही भरा ट्वेंटी फाय थाउजंड असं लोकांमध्ये बोलली ती. नंतर ती रेट लावणं सुरू केली, वीसला आली, पंधराला, दहाला, दहा हजार भरा, तुम्हाला आम्ही काय करणार नाही. आणि त्याला दिलं नोटीस, हे देखा नोटीस हो, त्यांना त्यांच्या हातामध्ये दिलं नोटीस. नोटीसमध्ये दुसरंच काहीतरी होता विषय. त्यांचं म्हणणं काय, तुम्ही घाण करता, तुमच्या शेणी येतात गटरामध्ये, गटर जाम होतात असं बोलून त्यांच्यावर दिलं नोटीस. नोटीसमध्ये विषय काय होता की तुमच्या जानवर फिरतात रस्त्यामध्ये. नोटीसमध्ये काय लिहिलं, जानवर फिरतात रस्त्यामध्ये. आणि तोंडी काय बोलतात, ऑरेली ऑरेली काय बोलतात की हा तुमचं शेणी भरून गटर जाम होतात. हे तुम्ही एकदा तुम्ही याच्यावर दाखव, कॅमेरा दाखवा जरा एकदा याच्यावर बघा. मी क्लिअर बोलणार, पैशांशी होते मागणी करत सर, मी आरोप त्यांचा आरोप करणार. त्या एरियामध्ये त्यांच्या काय घरघंटी गाडी येत नाही, लोक काय करणार, पब्लिक शेवटी ना इलाज आहे, ते आपलं गटरमध्ये टाकतात कचरे, त्यांचं त्यांचा इलाज पण नाही आहे. महिला आहेत, लेडीज आहेत, ते जात नाही रस्त्यावर, ते टाकतात गटरामध्ये, त्यांचं त्यांच्याकडे प्रॉब्लेम पण आहे. तुम्ही गटर बंद करत नाही, नेट लावत नाही, ठीक आहे, ते त्यांचा विषय झाला. आता मी साहेबांकडे विषय घेऊन आलो आपल्या केळकर साहेबांकडे. साहेबांनी मॅटर जाणून घेतलं, समजून घेतलं, ते त्वरित कारवाई करायला त्यांनी आदेश दिले अधिकाऱ्यांना. आणि मला त्यांना धन्यवाद धन्यवाद परत करणार की यांचं सगळ्यांचं काम सॉल्व्ह झालेलं आहे. हे हे सर्व तबेलेवाद तिकडचं असणार रहिवासी.
तर आपण पाहिलं असेल आमदार संजय केळकर यांच्या दरबारामध्ये जे आहेत ते तात्काळ प्रश्न मार्गी लावण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी आमदार संजय केळकर यांच्या माध्यमातून जे आहे ते होताना आपल्याला पाहायला मिळते. मोठ्या संख्येने ठाणेकर नागरिक जे आहेत ते विविध प्रश्न या ठिकाणी आपले घेऊन या जनता संवादमध्ये जे आहे ते सहभागी होताना आपल्याला पाहायला मिळतात आणि ठाणेकरांना तात्काळ न्याय देण्याकरता जे आहे ते आमदार संजय केळकर ठाण्यातील भाजप कार्यालयामध्ये, खोपट येथील भाजप कार्यालयामध्ये जे आहेत ते आपल्याला उपस्थित झालेले पाहायला मिळतात. ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, विविध प्रश्न जे आहेत ते या ठिकाणी घेऊन येतात आणि त्यांना तात्काळ न्याय देण्याचं काम या ठिकाणी आमदार संजय केळकर यांच्या माध्यमातून जे आहे ते होताना आपल्याला पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर तात्काळ अधिकाऱ्यांना फोन लावून या ठिकाणी या प्रश्न जे आहेत ते या ठिकाणी मार्गी लावण्याचं काम आमदार संजय केळकर असतील, आमदार निरंजन डावखरे असतील, जिल्हाध्यक्ष संजय वाघुले असतील, त्यांच्या माध्यमातून जे आहे ते होताना आपल्याला पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर मोठ्या संख्येने महिला देखील जे आहेत ते या जनता संवादामध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळतात. विविध प्रश्न जे आहेत ते या ठिकाणी घेऊन या जनता दरबारामध्ये सर्व नागरिक आपल्याला आलेले पाहायला मिळतात आणि ही संपूर्ण दृश्य आपण ठाणे माध्यमातून जे आहेत ते लाईव्ह पाहत आहोत.
पोलीस लोक आहे मला साथ देत नाही. पोलीस काय पोलीस काढा आणि हवेत उडवा एक.
पोलीस लोक आहे, पोलीस काय.
ते पण नाही, परत बंदोबस्तही नाही. मागच्या महिन्यात गेट लावण्यात आला. भाग आहे ना, गेट नाही ना, तर गेट लावण्यासाठी पैसे भरले. दाखल केली माझ्यावर जागा पडली. कोणी पंधरा दोन आले त्यांना पण.
हा, समाधान असं आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.